नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण आलेलो आहे डाळिंबाच्या बागेमध्ये. आज मला डाळिंबाच्या बागेसंदर्भात थोडी माहिती द्यायची आहे. तर आपण चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आपण कुठून पाहताय. तर मला सर्व जे डाळिंब बागायतदार मित्रमंडळी आहे त्यांना एक सांगायचं आहे की मित्रांनो, डाळिंबाचे बाजार वाढलेले आहेत. तर आपल्या मालाला योग्य भाव आला तरच व्यापाऱ्यांना माल द्या, कारण कालच आमच्या बागामध्ये व्यापारी येऊन गेलेला आहे. तर मित्रांनो, जवळपास पहिल्या तोड्याचे जे माल आहेत त्यांची जवळपास तुम्हाला सांगतो एकशे चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत खरेदी झालेली आहे. तर आपल्याकडंसुद्धा जर असे पहिल्या तोड्याचे माल वगैरे असतील तर मित्रांनो चांगली चौकशी करा आणि मगच आपला माल विक्री करा, जेणेकरून आपला तोटा होणार नाही. कारण मित्रांनो खूप मेहनत आणि कष्ट करून आपण ही बाग फुलवलेली आहे. तर मित्रांनो काही काय होतं, काही शेतकऱ्यांना माहीत नसतं बाजारचं वगैरे, आणि व्यापारी सांगतात की आता माल असं नाही तसं नाही, माल जास्त आहे. तर मित्रांनो आता मालाचा खूप शॉर्ट आलेला आहे. सारखे व्यापारी फिरत आहेत, माल आहेत का, माल आहे का, माल आहे का, सारखे फिरत आहेत. तर मित्रांनो आपल्याकडे जर बाग असेल कोणाकडं तर चांगली चौकशी करा आणि चांगला रेट मिळाला तरच बाग मित्रांनो आपला द्या. एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे, कारण मित्रांनो खूप आपल्याला कष्ट आणि मेहनत करावी लागते. तर पहा मित्रांनो, आमचा बघा आठ दिवसापूर्वीच ह्या बागाचा तोडा झालेला आहे. त्यावेळेस आपण एकशे पाच रुपयांनी माल दिला होता आणि आज तोच माल मित्रांनो जवळपास एकशे पन्नास ते चाळीस रुपये दराने मागत आहे. तर मित्रांनो जवळपास आमचा दहा दिवसा आपलं पाच सहा आठ दिवसामध्येच पंधरा लाख रुपये तोटा झालेला आहे आमचा. मित्रांनो ह्या डाळिंबाच्या बागेपासून जवळपास आमचे सतराशे ते अठराशे कॅरेट माल निघाला आणि बाजार भेटला आम्हाला एकशे पाच रुपये. त्याच्यामुळे बघा, आणि आत्ता बाजार झालेत एकशे चाळीस पंचेचाळीस पन्नासपर्यंत बाजार आहेत चांगले हायेस्ट. तर मित्रांनो बघा, तुम्ही विचार करू शकता कॅरेट मागं जवळपास हजार रुपयाचा तोटा झालेला आहे. तर असो, त्यावेळेस पावसाचं जास्त वातावरण असल्यामुळे माल जास्त खराब व्हायला लागला होता, त्याच्यामुळे आम्ही तो माल देऊन टाकला. आणि त्याच्यामुळे जरी आठ दिवसात बाजार वाढले तर जाऊ द्या, जे नशिबात असतं तेवढं भेटत असते, त्याच्यामुळे जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही आहे. तरी पण ज्यांच्याकडं आहे मी त्यांना मी माध्यमातून सांग करीत की तर मित्रांनो मार्केट वाढलेलं आहे डाळिंबाचं, आपण त्याच्या नक्कीच हे करा, फायदा घ्या आणि त्यानुसारच आपल्या डाळिंबाची विक्री करा. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणा सर्वांना सूचित करत आहे. तर ठीक आहे, असो मित्रांनो, व्हिडिओ काय जास्त आज मी मोठा बनवणार नाही. तर.